नमस्कार, मी dr subhash Desai. माझा यूट्यूब चॅनल आहे. आपण असे उत्तम उत्तम व्हिडिओज बघता, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, आपलं नाव काय म्हणाला?
नमस्कार सर, मी वसंत नारायण माने, गाव शेगाव, तालुका जत, जिल्हा सांगली.
नमस्कार. हां, बर. मग तुम्ही या शेती व्यवसायाकडे आताच वळलाय का पूर्वी वळला होता?
नाही, परंपरागत आमच्या आजोबांच्या पासून पारंपरिक शेती होती.
बर.
ज्यावेळी मी सर्व्हिसला लागलो त्यावेळी कळालं की या पारंपरिक शेतीतून पैसे फार कमी राहतात, म्हणून मग चला जरा आधुनिक शेती करूया म्हणून या शेतीकडे वळलो मी 1986ला.
हां, बरोबर. बर, मग याची प्रेरणा कुठं मिळाली तुम्हाला?
प्रेरणा आमच्या भागातूनच काही लोकांनी डाळिंबाचं पीक चांगलं केलं होतं सांगोला भागामध्ये.
बर. बर.
काही एक हाताच्या बोटावर मोजण्याइतके शेतकरी होते आणि त्या पीक पंढरी प्रसाद सहकारी संस्था होती एक डाळिंबावरती काम करणारी, आणि प्रचंड त्यांना दर मिळायचे त्यावेळी दिल्लीला वगैरे मार्केटिंग होतं त्याचं.
बर. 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 हां.
आणि मग असं वाटलं की चला फलोत्पादनामध्ये आपल्याला चांगले पैसे मिळू शकतात आणि हे आपल्याकडे पीक येऊ शकतं, म्हणून मी या फलोत्पादनाकडे वळलो.
बर. बर. मग आता तुम्ही कुठल्या ह्याच्याकडे वळलात?
त्यानंतर 1992ला मी महाराष्ट्र शेतकरी सहकारी फलोत्पादक संस्थेची स्थापना केली आणि डाळिंब आणि बोर या पिकाकडे वळलो.
बर. अरे वा. हां.
त्या काळामध्ये 1986ला बोर लावणं आणि बोर पिकवणं म्हणजे एक लोकांनी खुळ्यात आणि मूर्खात काढण्याचा प्रकार होता.
हां, बरोबर.
तरी पण मी बेंगलोर आणि नागपूरला 18 रुपये किलोनं बोरं विकली त्या काळामध्ये.
मग आता आपली बोरं जी येतात मार्केटला, ती मोठी टपोर येतात पेरूसारखी, ती आपण हे करता का पूर्वीची पंढरपुरी बोरं म्हणतो ती?
हो हो हो. नाही नाही, पूर्वीची बोरं होती ती आणि विद्यापीठाने लॉन्च केलेली उमरान आणि समूर या जातीची ती बोरं होती.
हां. बर.
आता जी आपण पाहतो ही गोल बोर आहेत, त्यांना ऍपल बेर असं म्हणतात आणि त्या बोराची चव नाहीये त्यांना, चव नाहीये, आकार नाहीये, त्यामधला त्याचं जे सायट्रिक ऍसिडचं प्रमाण आहे ते पण फार कमी आहे.
बरोबर. बरोबर. ऍपल बेर नाही आहे, बरोबर. बर. बर.
म्हणजे ऍज ए बोर म्हणून ते लोक स्वीकारत नाहीत ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये स्वीकारतात.
मग बरोबर. मग आपण कुठलं करता?
आम्ही त्या काळामध्ये जी व्हरायटी लॉन्च केली होती MPKVनी, ही महात्मा फुले कृषी विद्यापीठाने, सनूर 6, सनूर 3, उमरान, सुहारा यासारख्या ज्या व्हरायटी होत्या ज्यामध्ये शुगर आणि ऍसिड, सायट्रिक ऍसिड त्याचं इतकं चांगलं कॉम्बिनेशन होतं, चवीला अत्यंत चांगली बोरं होती, आपल्या पारंपरिक बोरासारखीच.
बर. बर. हां हां. बर. हां. बर. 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 हां. बर. हां, आपला तो पेरू एक दाखवा.
हा हा जो पेरू आहे, तुम्ही आतला काढून दाखवा. हा खरं म्हणजे मला वाटलं की हा पेरू कुठून तरी परदेशातून आयात केलेला असावा, पण हा तुमच्या बागेतला पेरू आहे म्हटल्यानंतर आश्चर्य वाटलं. त्याची चवही मी बघितली, अतिशय सुंदर आहे, गोड आहे. तर आपण याचं किती एकरामध्ये पेरू लावलेलं आहे बाग आपण?
व्यक्तिगत मी 1.5 एकरामध्ये 520 झाडे याची बसवलेली आहेत 2 वर्षापूर्वी.
बर.
ही VNRBE या कंपनीनं छत्तीसगड म्हणून लॉन्च केलेली व्हरायटी आहे की, आणि ह्याची किपिंग क्वालिटी इतकी चांगली आहे साहेब की 21 दिवस रूम टेम्परेचरला याचं एक एक ग्रॅम वजन कमी होत नाही आणि याच्या शायनिंग मध्ये फरक पडत नाही.
हां. बर. बर. हां. हां. बर. बरोबर आहे.
21 दिवस ट्रान्सपोर्टेशन जरी तुम्ही करू शकलात तर हे फळ आहे तसं मार्केटला पोहोचू शकतं.
बरोबर. बर. बरोबर.
किपिंग क्वालिटी.
आणि कुठली आणि कुठली कुठली फळं आपण हे करता?
डाळिंब आहे आपल्याकडं, पेरू आता आपण लॉन्च केला आपल्या परिसरामध्ये, जो 100 एकरामध्ये पेरू झालेला आहे जत तालुक्यामध्ये.
बर. बरोबर आहे. बर. डाळिंब कसं जातं पीक तुम्हाला?
डाळिंब पण चांगला आहे, पण मध्यंतरी काही तेल्या रोगामुळं या पिकाकडे लोकांचा थोडासा दुर्लक्ष झालं.
बर.
पण आता दर जे इतके वाढलेले सर, गेल्या वर्षी 400 ते 500 रुपये किलो हायेस्ट रेट मिळालेला आहे प्रति किलो डाळिंबाला.
बर. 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 हां.
जी भगवा व्हरायटी नंतर रिलीज केली MPKVने, जी जी GBG number 1 होती, GBG 137 होती, गणेश किंग बोटॅनिकल गार्डन पुण्याने लॉन्च केलेली.
बरोबर आहे. हं. हं. बर. बर.
या व्हरायटी अतिशय चांगल्या व्हरायटी होत्या.
म्हणजे आता तुम्हाला पारंपरिक शेतीतून बाहेर पडून नव्या प्रयोगामुळे तुम्हाला आता सधन शेतकरी म्हणायला हरकत नाही, नाही काय?
सधन शेतकरी म्हणायला हरकत नाही, पण आता यामध्ये थोडंसं सॅच्युरेशन व्हायला लागलंय.
बर.
यामध्ये शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन फूड प्रोसेसिंग करायला पाहिजे, तर याचा आपल्याला म्हणजे हो हो हो
हां. करेक्ट. बरोबर. कृषी प्रदर्शन भरवतात, त्यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केला जातो.
केलेला आहे, केलेला आहे.
तर तो कृत्रिम बुद्धिमत्तेचा प्रयोग ग्रामीण भागापर्यंत तुमच्यासारख्या शेतकऱ्यांच्या पर्यंत केव्हा पाझरत येईल असं वाटतं तुम्हाला?
नाही, निश्चितपणे येईल. काल 16 जानेवारीला तर आम्ही केंद्रीय कृषी विज्ञान केंद्रावरती होतो तिथे, आणि प्रत्यक्ष आम्ही ते बघितलं AIचं ज्यांनी केलेलं.
अच्छा. बारामतीतच होता. बर बर. बर. हा. हा.
पारंपरिक दिलेली तुम्ही खतं, पारंपरिक तुमची असलेली माती आणि पारंपरिक तंत्र वापरून अंतर वगैरे, तर तरी सुद्धा आपण 20 फूट उंचीचा ऊस आणि एकरी 140 टन काढू शकत असलो तर अडचण नाही, ते करायला पाहिजे.
बरोबर. हा. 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 ऊस, बरोबर. होय. अगदी बरोबर.
आणि महत्वाची गोष्ट अशी, शेतकऱ्यांनी शोधलं पाहिजे.
हं.
शोधलं म्हणजे सापडे.
आता बघा, माझं दुसरं एक मत आहे की मी इस्रायलला जाऊन आलो, तेल अवीव युनिव्हर्सिटी आणि तिथले शेतीचे प्रयोगही बघितले.
Yes sir, अभिनंदन. Yes yes.
तर माझं म्हणणं असं आहे की तिथे सामुदायिक शेतीचा जो प्रयोग झाला तसा भारतामध्ये यशस्वी होईल का?
निश्चितपणे होईल.
अच्छा.
निश्चितपणे होईल. शेती करणं, चांगलं अप्रदूषित अन्न जनतेला खायला घालणं आणि त्यातून आपला चरितार्थ आणि उदरनिर्वाह चालवणं, चार पैसे मिळवणं, हा उद्देश असेल तर निश्चितपणे होईल.
मग आता तुम्ही जर
यापेक्षा जर छुपे अजेंडे असतील तर हे नाही होणार.
आता तुम्ही जर ह्या पेरूला, डाळिंबाला जर सेंद्रिय खत वापरत असाल आणि केमिकल फर्टिलायझर वापरत नसाल तर एक्सपोर्ट करायला तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही.
अडचण काहीच नाही. सध्या हे आम्ही मिश्र खतावरती वापरतो आहोत.
पण तुम्हाला सांगतो, मी इस्रायलमधल्या शेतकऱ्यांना विचारलं की तुम्ही इथं केमिकल फर्टिलायझर वापरता का नाही, तर ते म्हणाले आम्ही वापरतो.
पूर्ण सेंद्रिय नाही. हो, वापरतात.
त्यामुळे जगभर केवळ सेंद्रिय खतावरती शेती होऊ शकत नाही असं दिसतं. पेस्टिसाईड वापरले जातात. तर मग आपला ह्या तरुण पिढीच्या शेतकऱ्यांना, आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ऊस हे पारंपरिक आहे, भात, ऊस, ह्यातनं जर बाहेर पडायचं झालं तर रेशीम उद्योग चांगला का हे फलोत्पादन चांगलं?
दोन्हीही चांगलं आहे.
अच्छा.
मी सेरीकल्चरला किंवा CFTRI म्हैसूरला याचा अभ्यास केला सेरीकल्चरचा. पण जे बाजारामध्ये चढ उतार होतात ते शेतकरी सहन करू शकत नाही आमच्याकडचा.
बर बर
म्हणून सेरीकल्चरपेक्षा फलोत्पादन केव्हाही चांगलं. आणि त्यात आता इतकं टेक्निक आता डेव्हलप झालेलं आहे की काही 2-3 शेतकरी जरी मिळून तुम्ही फूड प्रोसेसिंगचा प्लांट उभा करू शकता आणि व्हॅल्यू ॲडिशनल करून तुमच्या उत्पादनाला चांगली किंमत मिळवू शकता.
म्हणजे तुमचं तरुण पिढीला आरक्षण आणि नोकऱ्याच्या मागं न लागता जी पारंपरिक काळी आई आहे तिच्याशी तुम्ही विसंगत वागू नका, तिला जोपासा, असाच तुमचा संदेश आहे असं म्हणायला हरकत नाही.
प्रश्नच नाही सर. मी माझंच उदाहरण सांगतो.
बरोबर.
2 वर्षामध्ये मी लागवड केली 22ला, नोव्हेंबर 22ला लागवड केली आणि नोव्हेंबर 24ला मी बहार झाला, म्हणजे माझा पहिला बहार आला. एका एकरातून 10 टन पेरू निघालाय सर आणि अजून 3 टन बागेमध्ये आहे.
बरोबर.
म्हणजे एका एकरातून ते 12 ते 13 टन अन्न बाहेर देऊ शकेल अशी कोणती फॅक्टरी मला सांगा तुम्ही?
बरोबर आहे.
शेतीशिवाय कोणतीही फॅक्टरी नाही, पण ते करायला पाहिजे.
आणि मला वाटतं इवन पेशंट लोकांना सुद्धा शहरातल्या मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा हे फूड म्हणून सुद्धा पेशंटना चांगलं जाऊ चांगलं आहे.
अत्यंत चांगलं आहे. अँटी डायबिटिक सुद्धा चांगलं आहे.
डायबेटिक सुद्धा चांगलं, बरोबर आहे. तर आपलं नाव पुन्हा एकदा सांगा आमच्या श्रोत्यांना.
मी वसंत नारायण माने, सेगाव, तालुका जत, जिल्हा सांगली.
आणि आपण जर आपल्याकडे कोण पाठवलं तर मार्गदर्शन करायला तयार आहात का?
निश्चितपणे सर. 1992 सालापासून मी 12 लाख किलोमीटर मोटरसायकल या शेतकऱ्यांच्यासाठी चालवली.
अरे वा, धन्यवाद.
1986 साली मी इस्रायलची कॅसेट्स, त्या काळातले व्हिडिओ कॅसेट्स आणून माझ्या संस्थेमार्फत शेतकऱ्यांना कार्यक्रम दाखवलेले आहेत.
चला, आम्ही तुम्हाला अतिशय शुभेच्छा देतो. इस्रायललाही तुम्ही काही शेतकऱ्यांना घेऊन जा, नवीन ज्ञान वापरा. आपल्या देशाची खरी शेतीप्रधान देश जी आहे ही ओळख राजकर्त्यांच्यामुळं नव्हे तर तुमच्यासारख्या शेतकऱ्यांच्यामुळं होते. हां, धन्यवाद सर.
धन्यवाद सर, आपले thank you.
चांगली झाली.